इस न्यूज के प्रायोजक है RSM unity developers. सिर्फ 21,000 में बुक करें 1 BHK flat, Majrewadi, Solapur.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या ज्या महिलांचे eKYC अद्याप झालेले नाही त्यांच्यासाठी आता महत्त्वाची बातमी आहे. या योजनेच्या eKYC प्रक्रियेला मुदतवाढ देण्यात आली आहे. याआधी 18 नोव्हेंबरपर्यंत eKYC करणे बंधनकारक करण्यात आले होते. आता त्यासाठी 31 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे, अशी माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. राज्यातील काही भागात पुराची स्थिती निर्माण झाल्यामुळे तसेच इतर अडचणीमुळे अनेक लाभार्थी महिलांना eKYC करता आले नाही. अशा महिलांसाठी आता पुन्हा एकदा मुदतवाढ देण्यात आली आहे. सध्या राज्यात 2.35 कोटी महिला लाभ घेत आहेत. यातील 1.3 कोटी महिलांनी eKYC केली नसल्याचे समोर आले होते. दुसरीकडे लाडकी बहीण योजनेतील eKYC साठी मुदतवाढ देण्याची मागणी केली जात होती. त्यामुळे सरकारकडून आता मुदतवाढ देण्यात आली आहे.